त्या शिवसेना पक्षाच्या वतीने आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. काय सांगताल, काय तुम्ही?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. दादांच्या जाण्यानं फक्त पुणे जिल्ह्यापुरतीच नाही, संबंध महाराष्ट्राची या ठिकाणी हानी झालेली आहे. इतकं विश्वासू नेतृत्व आणि तळागाळातल्या लोकांच्यावर लक्ष देणारं नेतृत्व, महाराष्ट्राच्या हिताच्या कायम गोष्टी करणारं हे नेतृत्व आणि विशेषतः आमच्या पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातला हे सुपुत्र आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे. त्यांच्या जाण्यानं फक्त पुणे जिल्ह्याचीच नाही तर संबंध महाराष्ट्राची हानी झालेली आहे. कधीही भरून न येणारी ही पोकळी निर्माण झालेली आहे. मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं आणि भोर तालुक्यातील सर्व उमेदवारांच्या वतीनं, शिवसैनिकांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि थांबतो.